तर मंडळी मजेत आहात ना? मी Namrata Jadhav तुम्हा सर्वांचं सर्वप्रथम आपल्या या चॅनलवरती मनापासून खूप खूप स्वागत करते. तर या चॅनलवरती मी अतिशय सोप्या, कमी खर्चाच्या, अतिशय चविष्ट, पटकन बनणाऱ्या व घरगुती घटकांचा समावेश जास्तीत जास्त करून बनणाऱ्या जबरदस्त चविष्ट रेस रेसिपीज मी आपल्या या चॅनलवरती अपलोड करत राहते. तर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करून घ्या, कारण त्यामुळे तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळोवेळी मिळत राहील. तर आज आहे हरभऱ्यांची रेसिपी. थंडीचे दिवस आहेत तर हरभरे मार्केटमध्ये अतिशय स्वस्त मिळत आहेत. तर ते मी घेऊन आले होते. जवळजवळ चार जुड्या होत्या, तर त्या चार जुड्यांचे हरभरे इतके निघालेले आहेत. मस्त ते हरभरे काढून घेतले त्यातले जुड्यांमधले आणि या ठिकाणी तवा गरम करून घेतलेला आहे. गरम तव्यावरती आपल्याला हे सगळे ताजे हरभरे हिरवे टाकून घ्यायचे आहेत. ह्याला आपण स्टार्टिंगला गॅस मोठाच ठेवायचा. छान परतत परतत आले की गॅस नंतर बारीक करायचा आहे. हळूहळू आपण त्याला मिक्स मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून हरभरे सगळीकडनं भाजले जातील. थंडीमध्ये ही रेसिपी नेहमी आमच्या घरी बनते, नेहमीच. तुम्ही पण करा घरी, अतिशय छान लागतात. मस्त थंडीमध्ये गरम गरम हे हरभरे खूप मजा येते. या ठिकाणी हरभरे भाजत आहेत तोपर्यंत या ठिकाणी आपण पाण्यामध्ये ना मीठ मिक्स करून घेणार आहे. हरभरे आपण खारटच बनवणार आहे, त्या प्रमाणामध्ये मीठ घेतलेले आहे या ठिकाणी. जेवढा हरभरा आहे त्याच्या प्रमाणामध्ये मीठ घ्यायचं आहे, पण खारे व्हायला पाहिजे ते, तरच मजा आहे. तर या ठिकाणी मी जवळजवळ चार चमचे इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आता ते मिक्स करायचं आहे आणि साईडला ठेवायचं आहे. भाजेपर्यंत आपले हे हरभरे हे मीठ पूर्ण मिक्स होऊन जातं याच्यामध्ये, पाण्यामध्ये. हे आपण साईडला ठेवायचं आहे आणि हरभऱ्यांना मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. छान कलर बदलेपर्यंत ह्याला परतवत राहायचं आहे. सगळ्यांचा कलर असा बदलला या हरभऱ्यांचा की त्यानंतर आपल्याला मिठाचं पाणी घालायचं आहे, पण त्याला वेळ आहे अजून.
मधून अधून हलवत राहायचं, नाही तर एका साईडनी करपतील हरभरे. अतिशय झटपट बनणारी टेस्टी अशी ही रेसिपी आहे. ही लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते आणि ही तुम्ही दुपारी, सकाळी किंवा कधीही बनवून खाऊ शकता. बाहेरचं प्रिझर्वेटिव्हवाले घटक खाण्यापेक्षा असं काहीतरी हेल्दी घरातलं जे आपण स्वच्छतेमध्ये स्वतः बनवलेलं कधीही चांगलं. तर तुम्ही पुढच्या या व्हिडिओंसाठी आशा करते की चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो केलेला असेल आणि जर तुम्हाला आपल्या चॅनलवरील इतर व्हिडिओसुद्धा पाहायचे असतील तर आपल्या या व्हिडिओच्या खालच्या साईडला आपल्या चॅनलचं नाव लिहून आलेलं आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही टच करा, तुम्ही डायरेक्टली चॅनलवरती पोहोचाल आणि तिथे तुम्हाला सर्व व्हिडिओज आपले एन्जॉय करायला मिळतील. अतिशय साध्या साध्या सिंपल सिंपल पटकन बनणाऱ्या रेसिपीज तिथे अपलोड केलेल्या आहेत. तर ही रेसिपी पाहून झाल्यानंतर तुम्ही तिथे जा, पहिल्यांदा ही रेसिपी पाहून घ्या. या रेसिपीमध्ये मिक्स मिक्स करायला ह्या ठिकाणी थोडा टाईम जातो, जवळजवळ सात एक मिनटं, सात ते आठ मिनटं तरी इथं जातात. पण छान भाजून घ्यायचे हरभऱ्यांना, म्हणजे आतमधला हरभरा जरा मऊ पडतो आणि पटकन शिजायलासुद्धा मदत होते. या चॅनलवरती मी खास करून खाद्यपदार्थांसंदर्भातले व्हिडिओज वेगवेगळे शेअर करत असते. त्याच्यामध्ये नाश्त्याचे व्हिडिओजसुद्धा असतात, न भाज्यांचे व्हिडिओज असतात, नंतर न स्नॅक्स असतात, ज्यूस असतात. अतिशय कमी घटकांचा वापर करून बनणाऱ्या रेसिपीज असतात, जे की कोणीही घरात असेल त्या घटकांमध्ये बनवू शकतं. नेहमी तेच तेच बनवण्यापेक्षा आहे त्या घटकांमध्येच जबरदस्त रेसिपीज कशा बनवायच्या याची आयडिया आपल्याला मिळू शकते.
खूप साऱ्या मसाल्यांचं कलेक्शन नको आणि टाईम पण वाचतो. हेल्दी अशा रेसिपीजसाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रेसिपीमध्ये मस्त हरभरे परतून झालेले आहेत बघा. अजून थोडा वेळ आपण परतणार आहेत त्यांना. छान कलर बदलला आहे. या ठिकाणी घाई नाही करायची. गॅस मोठाच ठेवलेला आहे, अति मोठा नाही आहे, मीडियम टू हाय आहे. जितकं आपण छान त्याला भाजू तेवढा आतमधला हरभरा छान मऊ पडायला सुरुवात होते. ही पण आपली गावाकडच्या रेसिपी टाईपच आहे. गावी नेहमी अशा प्रकारचे रेसिपीज ट्राय केल्या जातात. म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. अतिशय भन्नाट बनणारी ही रेसिपी आहे. आणि खर्च किती आहे तर फक्त हरभरे बाहेरून आणलेले आहेत, बाकी सगळं तर मीठ वगैरे तर घरात आपल्या नॉर्मली असतंच. तुम्ही ही रेसिपी नक्की आवर्जून करा, कारण ही इतकी छान बनते, इतकी छान की तुम्ही त्याचे फॅनच होऊन जाता. छान परतवून झालेलं आहे, परतवत राहत आहे तरीसुद्धा आणखीन छान कलर बदलला की आपण याच्यामध्ये जे पाणी टाकायचं आहे ते पाणीसुद्धा आपण याच्यामध्ये टाकणार आहे, पण त्याला वेळ आहे अजूनही. जितकं तुम्ही छान भाजसाल तेवढं ते टेस्ट देणार. नेहमी संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये मी डिटेल्समध्ये व्हिडिओ टाकत राहते. तर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असताल आणि जर तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन आली नाही तर चॅनलवरती येऊन नोटिफिकेशनचं बेल ऑन करायला विसरू नका. आणि जेव्हाही तुम्ही ऑनलाईन येताल तेव्हा तुम्ही चॅनलला सर्च करायला विसरू नका. या ठिकाणी जे मिठाचं पाणी बनवलं होतं आपण मगाशी ते या ठिकाणी थोडं थोडं ॲड करून घेतलेलं आहे. सगळे हरभरे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
वरतून झाकण ठेवणार आहे. जवळजवळ दोन ते तीन मिनटं, चार मिनटं धरा, चार मिनटापर्यंत झाकूनच ठेवायचं आहे. आतला हरभरा शिजला पाहिजे. त्यानंतर मी या ठिकाणी झाकण काढून घेतलेलं आहे तीन चार मिनटांनी. नंतर पुन्हा मिक्स करायचं आहे की जेणेकरून मीठ सगळ्या हरभऱ्यांना लागलं पाहिजे. तसं वाफेमुळं हरभऱ्यांना सगळ्या मिक्स होतंच आपोआप, पण तरी पण मिक्स मिक्स करायचं आहे. पुन्हा आपण ह्याच्यावरती झाकण टाकून त्याला वाफवणार आहे. या ठिकाणी पाणी पण चेक करायचं आठवणीने की हरभऱ्यामध्ये खालच्या साईडला पाणी आहे का, कारण पाणी नाही ठेवलं तर हरभरा आपला कडक होईल किंवा करपेल जास्त. पुन्हा आपण चार एक मिनटं ह्याला स्टीम करणार आहे, देणार आहे इथं. आणि त्याच्यानंतर पुन्हा थोड्या वेळाने आपण येऊन या ठिकाणी चेक करणार आहे. पाणी जर कमी पडलं असेल आपल्याला वाटत असेल तर तुम्ही पुन्हा एकदा पाणी ह्याच्यामध्ये घालू शकता. तेव्हाही मीठ अंदाजाने मिक्स करून तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. तर या ठिकाणी चार एक मिनटं झालेले आहेत. त्यानंतर मी झाकण पुन्हा काढून घेतलं आहे. मिक्स करून पाणी चेक करायचं आहे. आणि नंतरनं पाणी जर कमी वाटत असेल तुम्हाला की आतापर्यंत हरभरा शिजला नसेल तर पुन्हा थोडं पाणी टाकायचं. एका टायमाला सगळं पाणी टाकायचं नाही आहे, थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. तर पाणी या ठिकाणी घालून झालेलं आहे आणि पुन्हा झाकण लावून आपण या ठिकाणी वाफवून घेणार आहे. चार एक मिनटानंतरनं, चार ते पाच मिनटानंतरनं पा मी चेक केलं आहे, पाणी अजून आहे म्हणून पुन्हा झाकण ठेवलेलं आहे आणि आपण तीन चार मिनटं पुन्हा वाट पाहिली आहे. झाकण काढायचं आहे, मिक्स मिक्स करायचं आहे याला. तुम्ही बघू शकता हे असं काळपट जरी दिसत असेल ना, हरभरा आतमधला जबरदस्त चविष्ट लागतो. तर थंडीतले घटकांमधला हा सर्रास बाजारामध्ये येणारा आणि अतिशय स्वस्त असणारा हा घटक आहे जो नेहमी आमच्याकडे घेतला जातो. तर तुम्हीही घ्या, घेऊन या आणि अशी रेसिपीज बनवून नक्की घरी एन्जॉय करा, तुम्हालाही फार आवडेल. छान मिक्स मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता आता हरभरा आपला शिजलेला आहे नाही आहे हे पण आपण चेक करणार आहे. त्यापूर्वी सगळं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. एक हरभरा घेतलेला आहे, सोलून घेते आता.
तोपर्यंत आपण झाकण ठेवूयात, म्हणजे हरभरे गरमच राहतील आपले. ओके, हे बघा हरभरा तुम्हाला मी हे बघा शिजलेला आहे, छान मस्त शिजलेला आहे. असं शिजेपर्यंत ठेवायचं आहे. तर लाईक करा पटकन आपल्या या व्हिडिओसाठी, कारण लाईक करणं खूप जरुरी आहे, कारण तुम्हाला माझे व्हिडिओज खरंच आवडत आहेत हे मला समजेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. आणि अशा अशा प्रकारच्या इझी इझी रेसिपीज मी तुमच्यासाठी नक्की नक्की घेऊन येत राहणार आहे. तर तुम्ही पुढचे व्हिडिओ तुम्हाला कशाचे हवे आहे याची नक्की कमेंट करा आणि भेटूयात आपण अशाच एका छान रेसिपीसोबत. आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि माझी रेसिपी बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल. तर जाता जाता तेवढं आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो जरी जरूर करा बरं का. हे उरलेले हरभरे जे आपण आत्ता झाकून ठेवले आहेत ते तुम्हाला पुन्हा दाखवत आहे. ते आता रेडी झाले आहेत, त्यामुळं आपण दुसऱ्या आणखीन एका प्लेटमध्ये भरून घेणार आहे, कारण आपण सर्वांना हे सर्व करत आहे. छान मस्तपैकी संध्याकाळी जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर ना सगळे गप्पा मारताना असं काहीतरी बनवलेलं असेल तर फार मजा येते. तुम्हीही करा आणि एन्जॉय करा. संध्याकाळी किंवा कधीही तुम्ही फॅमिली एकत्र बसत असाल तर ही डिश नक्की तुम्ही ट्राय करा. अतिशय कमी खर्चाच्या, साध्या, सिंपल, सोप्या आणि घरातलेच घटक वापरून बनवलेल्या चमचमीत अशा रेसिपीजच्या आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो नक्की आवर्जून करा आणि आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबर या चॅनलची लिंक किंवा या चॅनलवरील हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर आपण भेटूयात पुन्हा एकदा एका छान रेसिपीसोबत, ज्याच्यामध्ये तुम्हाला नेहमी अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं जेवण या ठिकाणी रेसिपीज मी अपलोड करणार आहे. तर भेटूयात अशाच एका कमी खर्चाच्या, झटपट बनणाऱ्या आणि अतिशय चविष्ट अशा एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सबस्क्राईब, फॉलो, लाईकच्या स्वरूपात आपल्या या चॅनलला नक्की सपोर्ट करा.